पुण्याच्या वैष्णवी शशांक हगवणेने सासर छळाला कंटाळून आत्महत्या केली. सासरच्या मंडळींकडून वारंवार हुंड्यासाठी दिला जाणारा मानसिक आणि शारीरिक त्रास तिला सहन झाला नाही, त्यामुळे तिने गळफास घेतला होता. ज्यानंतर वैष्णवीच्या सासरच्या मंडळींचं राजकीय कनेक्शन, गावात त्यांचा खोटा रुबाब आणि इतर बऱ्याच गोष्टी समोर आल्या होत्या. आता वैष्णवी हगवणे प्रकरणासारखंच एक प्रकरण तामिळनाडूच्या तिरुपूरमधून समोर आलंय. रितान्या नावाच्या सत्तावीस वर्षीय तरुणीने लग्नाच्या महिन्याभरातच आत्महत्या केली आहे. हुंड्यात तीनशे तोळे सोनं, सत्तर लाखांची कार आणि अडीच कोटी रुपये लग्नात खर्च करूनही सासरचे मंडळी रितान्याचा मानसिक आणि शारीरिक छळ करतात. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की रितान्याचा छळ का होत होता, तिच्या वडिलांनी तिच्या लग्नात हुंड्यात काय काय दिले होतं आणि सासरच्यांना आणखीन काय हवं होतं. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस तामिळनाडूच्या तिरुपूर जिल्ह्यातील कापड व्यावसायिक अण्णा दुराई यांची मुलगी रितान्या हिचा विवाह काँग्रेस नेते कृष्णन यांचा नातू कवीन कुमारशी झाला होता. दोन्ही कुटुंब जिल्ह्यातील प्रतिष्ठित असल्यामुळे लग्नाला चांगलाच खर्च करण्यात आला. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार अण्णा दुराई यांनी मुलगी रितान्या आणि जावई कवीन कुमारचा राजेशाही थाटात विवाह करण्याचा निर्णय घेतला होता आणि लग्नात त्यांनी दोन कोटी पन्नास लाख रुपयांचा खर्च केला. पण लग्नापूर्वी रितान्याच्या सासरच्या मंडळांनी अण्णा दुराई यांच्याकडे हुंड्यामध्ये एक आलिशान चार चाकी आणि पाचशे तोळे सोन्याचे दागिने, दोनशे सोन्याचे नाणे मागितले होते. अण्णा दुराई यांनी सुद्धा मुलीसाठी हुंड्याची मागणी मान्य केली. रितान्या आणि कवीन कुमार यांच्या लग्नात अण्णा दुराई यांनी सत्तर लाखांची आलिशान चार चाकी कार आणि शंभर सोन्याची नाणी आणि तीनशे तोळे सोन्याचे दागिने दिले होते. तर उर्वरित दोनशे तोळे सोनं आणि शंभर सोन्याची नाणी ही लग्नाच्या काही दिवसात देण्याचं ठरलं होतं. पण अकरा एप्रिल रोजी लग्न झाल्यानंतर अवघ्या दहा दिवसातच रितान्या हिला तिची सासू चित्रादेवी आणि सासरे ईश्वरमूर्ती हे उर्वरित दोनशे तोळे सोनं आणि शंभर सोन्याच्या नाण्यांसाठी त्रास द्यायला लागले. सुरुवात साधारण बोलण्यापासून झाली, त्यानंतर ते हळूहळू तिला टोचून बोलू लागले. त्यांनी तिचा मानसिक छळ सुरू केला. तसंच पती कवीन कुमार सुद्धा रितान्याचा शारीरिक छळ करू लागला. हे सगळे तिच्याकडे वारंवार हुंड्याची मागणी करत होते. रितान्याला सहन न झाल्यामुळे शेवटी तिने तिच्या वडिलांना याची माहिती दिली. आपल्याला आपले सासरे हे हुंड्यासाठी त्रास देतात हे तिने आपल्या वडिलांना कळवलं. पण त्यावर तिचे वडील अण्णा दुराई यांनी उलट तिला समजून सांगितलं की लग्नाच्या काही वर्षात सगळं व्यवस्थित होऊन जाईल. वडिलांनी समजूत घातल्यानंतर रितान्या हिने आपल्या सासरच्यांकडून होणाऱ्या त्रासाकडे काही दिवस दुर्लक्ष केलं, पण त्यांचा त्रास देणं काही कमी झालं नाही. त्यामुळे शेवटी तिने स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रविवारी सकाळीच रितान्या ही आपल्या कारने तिरुपूरच्या मोंडी पलयम मधील मंदिरात जाण्याचा बहाणा करून घराबाहेर पडली. त्यानंतर तिने जवळच्याच थलक्कराय लक्ष्मी नरसिंह पेरुमल मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. पुढे ती तिरुपूरच्या सेऊरमध्ये गेली. तिथे तिने एक मेडिकल मधून कीटकनाशकाचं औषध घेतलं. तिथून ती गाडी चालवत मोंडी पलयम मधील मंदिराच्या आवारात आली आणि तिथे आपली गाडी पार्क केली आणि त्यानंतर वडिलांना आठ व्हॉइस मेसेज केले. त्यात ती म्हणाली की बाबा, मला माझ्या निर्णयाबद्दल माफ करा, मला सासू सासऱ्यांकडून मानसिक छळाला सामोरे जावं लागतंय, तसंच पती कवीन सुद्धा माझा शारीरिक छळ करतोय, असे मेसेज तिने आपल्या वडिलांना पाठवले. त्यानंतर तिने आपल्या सोबत आणलेलं कीटकनाशकाचं औषध पिलं आणि गाडीमध्येच तिचा मृत्यू झाला. पण ही घटना उघडकीला कशी आली तर स्थानिकांनी पाहिलं की बऱ्याच वेळेपासून गाडी मंदिराच्या आवारात पार्क आहे, ना तिच्यातून बाहेर कोणी आलंय ना तिच्यामध्ये कोणी गेलंय. त्यामुळे त्यांनीही गाडीच्या जवळ जाऊन चौकशी करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा त्यांना गाडीमध्ये रितान्या बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. त्यांनी स्थानिक पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी तिला स्थानिक रुग्णालयात दाखल सुद्धा केलं, पण तोपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. त्यानंतर तिच्या कुटुंबियांना याची माहिती देण्यात आली. पुढे रितान्याच्या वडिलांनी तिच्या कुटुंबियांविरोधात पोलीस स्थानकात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी पती कवीन कुमार, सासू चित्रादेवी आणि सासरे ईश्वरमूर्ती यांना अटक केली आहे. तसंच या प्रकरणाची आणखीन चौकशी सुरू आहे. पण या घटनेनंतर पुन्हा एकदा हुंड्यामुळे महिलांच्या होणाऱ्या छळाचा प्रकार समोर आलाय. पण यात चूक कुणाची, हुंडा देणाऱ्या वडिलांची की हुंड्यासाठी छळणाऱ्या सासऱ्यांची, याचा सुद्धा विचार करायला हवाय. तर यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.